शहरातील नवापूर साक्री रस्त्यावर कामनाथ महादेव मंदिर परिसरात असलेल्या लक्ष्मीनारायण नगरात चड्डी बनियान गँगने अमावस्येची संधी साधत धुमाकूळ घातला. गँगचा चोरट्यांनी रेकी केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सुदैवाने परिसरात चोरीची घटना झाली नसल्याचं रहिवाशांनी सांगितले. नंदुरबार शहरातील अव्वल गाजीलगतच्या नवापूर साक्री रस्त्यावरील कामनाथ महादेव मंदिर परिसरात लक्ष्मीनारायण नगर असून नववसाहतीत साधारणतः 35 ते 40 घरे आहेत. बहुतेक रहिवासी हे शासकीय कर्मचारी आहेत. मध्यरात्रीच्या सुमारास अमावस्येची संधी साधत चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. मध्यरात्रीच्या सुमारास 25 ते 30 वयोगटातील चोरट्यांनी जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागातील कर्मचारी दीपक शिंदे यांच्या बंगल्याची रेकी केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. रात्री 3:27 जवळपास तिघा चोरट्यांनी कॉलनीच्या मागील बाजूस असलेल्या नाल्यालगत असलेल्या घरांची रेकी केली. त्यानंतर 3:36 जिल्हा परिषदेच्या महिला व बाल विकास विभागातील कर्मचारी दीपक शिंदे यांच्या बंगल्याची रेकी केल्याचं सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसून येत आहे. तिघांनी चड्डी घातल्याचं दिसत आहे. चोरट्यांनी चड्डी बनियान गँग असल्याचा कयास व्यक्त करण्यात येत आहे. यापूर्वी देखील नंदुरबारमध्ये चड्डी बनियान गँगने धुमाकूळ घालत धाडसी घरफोड्या केल्याची नोंद पोलीस ठाण्यात करण्यात आल्या आहे. या घटनेमुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीती निर्माण झाली असून पोलीस गस्त घालण्याची मागणी करण्यात आली आहे.